कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. या सोहळ्यात जिल्ह्यातील कुक्कुटपालन व्यवसायाला चालना देण्यावर आणि त्यांना अधिक सक्षम करण्यावर विशेष भर देण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष अनिल खामकर यांनी यावेळी कुक्कुटपालन व्यवसायाला व्यावसायिक गती देण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हाच संस्थेचा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. रविवार नऊ नोव्हेंबर रोजी खालापूर येथील हरिओम मंगल कार्यालयात हा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. संस्थेचे सर्व संचालक, तालुका आणि विभाग प्रमुख यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे, हवेली, पारनेर, मुळशी आणि अकोला येथून प्रमुख पाहुण्यांनी देखील कार्यक्रमाची शोभा वाढवली. दोन हजार वीस साली स्थापन झालेल्या संस्थेनं कुक्कुटपालन क्षेत्रात अल्पावधीतच महत्त्वाचे योगदान दिले आहे. यापुढेही ग्रामीण शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि योग्य मार्गदर्शन पुरवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन दरवर्षाप्रमाणे खालापूर तालुक्यामध्ये घेण्यात आला. पाचव्या वर्धापनाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. हे करत असताना जवळजवळ आपण पोल्ट्री व्यवसायामध्ये वेगवेगळे जी आर काढून पोल्ट्री व्यवसायाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केला तरच जगानं हा कोणत्याही संघटनेचा वर्धापन दिन पाचवा होणं तेवढाही शक्य नसतो. पाचव्या वर्धापनाला जर दरवर्षी वाढतच असते पूर्ण येणाऱ्या पोल्ट्री व्यावसायिकांची गर्दी, तर यावरून आम्हाला बरं वाटते की आम्ही संघटनेसाठी खरोखर काहीतरी काम करून त्याचा सर्व लाभ आज शेतकऱ्यांना मिळत आहे.
आपल्याला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे. सर्व पशुधनांना आम्ही नऊ लाख शेतकऱ्यांसाठी हे प्रयत्न करत होतो, पण महाराष्ट्रातील पासष्ट लाख कुटुंबांना त्याचा फायदा झालेला आहे. फक्त पोल्ट्री व्यवसायाला नाही, तर त्यामध्ये गाई म्हशीवाले असतील, शेळ्या मेंढ्यावाले असतील, वराह पालन करणारे असतील, सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा खरोखर आनंद होत आहे.